काय लागली हातरून, काय करायचं या आता? माणसं म्हणते ते पसारा फेकून देणार. आता आजचे दिवस फरशीवर झोपायचं आहे, उद्यापासून तर वाळूत अन्नात झोपायचं आहे बरं का मित्रांनो मला. त्यामुळं आजचे दिवस फरशीवर झोपायचं आहे.
त्याच्या बापाचं घर आहे का?
अं.
सात बारा माझा.
अहो तुमचा भाऊ तुम्ही पैसा घातलाय.
घराला कष्ट घराला कष्ट मी केलं आणि त्याचा हाकलून त्याचा काय संबंध आहे?
हं. कष्ट केलेलं काय नाही, कष्ट केलेलं फळ नसतं, पैसेवाल्यांचं फळ असतं.
हम्म तसं असतंय.
काय करायचंय, अवघड आहे गाणं म्हणायचं आता, अवघड गाणं आहे. आता हातरून करते अवघड. मुलांना सकाळी बँकेत गाड्या घातल्या नाही तसे ठेवले जात तुमचं.
काय म्हणा,
तुला घाला येत नाही का घड्या?
काय आहे ग मोना, तुला घडी घाला येत नाही
नाही, आपण मला हात लागला.
बेंड आलंय बघा, हो का पुढे बेंड झाले.
कस काय? अगं लसूण लावाय नव्हता मी जरा.
लावला घ्यावं, लावलाय ते सकाळपासून तिला असं पण करता येईल.
हे असं असं येत.
बाप
बापू झोपला, बसा माझा बापू न्या बघा लय भारी. हा तो बघा जा मग तू तुझ्या आबाला. नको नको माझ्यापाशी नको नको, अरे नको तर माझ्यापाशी थांबणार रे. आता काय मग उद्यापासून आपल्या बाहेर राहायचं आहे.
हा त्याला ह्या घरात द्यायचं हाकलून आता. आता त्याला इथं अजिबात तर जावा.
दोघं दोघं उड्या मारायला लागले आता, उड्या मारायला लागले ते, त्यासनी बाहेर काढायला देताय का पैसे मग?
हम्म
सकाळी थोबाडवर कर तुला पैसे देतो दुपारपर्यंत. कुठं आहे पैसा?
त्याला घेऊ वाटत नाही ना. लाख ते म्हणतोय, लाख कुठं नाही.
हा म्हणजे म्हणजे बायकोला कसं काढवलं, म्हणजे बायकोला सोनं आणलेलं ह्यांच्या पोटातली दुखायला लागलं. आता तुमच्या बायकोला आणलं तेव्हा आम्हाला आणलं म्हणून असं म्हणलो का आम्ही?
हा
आ तेव्हा काय झालं? तेव्हा लय भारी वाटत गुदगुल्या होत होतं, हे का नाही? आ आणि आता दुसऱ्याला घेत तर जळायला लागला, हो. घरात पैसे मागायला लागला. कष्ट केलं का?
जाणाऱ्यांना जळत जाऊ दे,
कष्टाने पैसे टाका.
त्यांना बिस्किट टाकायचं आणि पुढं पुढं जायचं.
हम्म जळणाऱ्या कुत्र्यांना बिस्किट टाकायला मोर पळायला. काय अवघड गाणं आहे, लय अवघड झालंय अव. मला तर सकाळपासून करमना आहे,
त्यांना पैशापेक्षा तुला दागिना घेतला याच सगळ्यात दुःख आहे.
दुःख आहे. ते म्हणते पैसा नाही म्हणले, मग बायकोला सोनं कसं घेतलं ह्याना म्हणते.
मग आता पैसा ना
दसऱ्याला सोनं खरेदी करायचं असतं. मग एवढ्या दिवस मागितलं तर नवऱ्याने घेतलं नाही, आणि लाख रुपये होतं तेव्हा बी नवऱ्याने घेतलं नाही, पण आता वरनं तेवीस हजार ज्यादा दिलं.
शुभ मुहूर्त. आग वर ज्यावेळी आपण राहायला जनावरांना घेऊन तू का तेव्हापासून तू मागते, तेव्हापासून दिलं का नाही?
काय घेतलं? अरे मला पहिल्या लगीन झालंय, आठ वर्ष पूर्ण झालं, पण नवऱ्यानं साडी घेतली का तुम्ही सांगा?
नाही.
घेतली का? सगळं भावानं करायचं. आत्या होत्या तेव्हा आत्या करत होत्या, आत्याच्या माघारी भावानं केलं. भावाला विचार नाही माय बायकोला साडी आणली का, तर तुम्ही सोनं घेतलं का, काय सगळं नाही. एकत्र होतं तेव्हा माझा नवरा काहीच बोलला नाही. मग आता त्या दिवशी व्हायला राहिल्यावर नवऱ्यानं काय म्हणजे दिरानं स्वतःच्या बायकोला आणलं, तेव्हा बी नवरा काय बोलला नाही. पण नवऱ्याला बोलायचं तर बोलला असतं ना. आ आणि मला आणल्यावर आता कसं तुम्ही हे करताय, पैसे मागताय? आ
संकटात सापडलेली बघून तशी करते.
ए संकट सापडणार काय सापडू, आम्ही आमच्या हक्काचा त्यामुळे राहणार. किचन घ्यायचंय ना, घ्या किचन बायांना, मला किचन नाही म्हणून उड्या मारायला लागली. किचन घ्या आणि हॉल द्या, चालतंय का?
हा हा हा.
चालत असलं घ्या किचन. तुम्ही कष्टाने केलंय, कष्ट काय त्याचं काय तुम्हाला तिथं काय नॅट लागणार फिरत होता बोंबलत, पण तरी बी घ्यायचंय तुम्हाला किचन घ्या, पण हॉल द्या. जुनी खोली काय बाप गपके, जुनी खोली काय नकोय आम्हाला, हॉल द्या. मी अजिबात सकट एक शब्द सगळं बोलणार
पण सगळ्यात मोठ्या लाट खोल्या ह्या घराच्या टिबलीन खोल्या ती मग
ते द्या, माफ करा म्हणाव, घ्या मग तसलं ही टेप घ्या म्हणाव.
पैसे मागतात निम निम. हा खोल्या जास्त वापरते ही स्वतः.
आ स्वतः म्हणजे किती माणसाकडून लुबडून घ्यावं, ह्याला बी हे आहे की सारखं पलीकडे.
म्हणजे गरीब भाव बघून लुबाडायचं धंदा चालू केलेला आहे.
हा लुबाडायचं बापू तिथं बस, लुबाडायचं सगळं. लोकांचं पचत नाही, कष्टाचं पचत तेवढं लोकांचं पचत नाही, देण्यात राहू द्या म्हणा. माणूस गप्प असतं, याचा गैरफायदा उचलू नका मला कोणच. मी गप्प आहे तवरच गप्प आहे, परत मग दावी लिंगा माझा माझा.
सारख्याच उडी हाणती, सारखी उडी हाणती.
अरे उड्या मारत्या पाण्यात जाऊन उड्या मारा, इथं काय आमच्यापाशी मार नका. त्यांना वाटतंय ह्यानं पैसे दिलं तर चांगला, नाहीतर भांडी फेकून देणार. अरे भांडी फेकून देणार पण मर्द पाहिजे मला, फेकून द्या म्हणा भांडी. हा निलेश सरगर भांडी फेकून द्या, आज निलेश सरगर म्हणले उद्या काय तोंडाचा शब्द येईल एवढाच ध्यानात ठेवा. हा.
मी काय म्हणत होतो त्याला, गट फोडून ती तुझं एका दमात सगळं पैसे ते तुम्ही कर्ज काढून एवढं म्हणलं, अरे माझी जमीन तुला घाण खत तू करू म्हणलं तरी ए नाही म्हणायचा. म्हणजे ह्याला फक्त नुसतं स्वतःला स्वार्थ साधायचा.
स्वतःचा स्वार्थ साधायचा. सगळ्याला वाईट आम्हीच दिसतोय. आ अहो एका हातानं टाळी वाजत नसती, दोन हात असं लागत्यातच तेव्हा टाळी वाजते. आ एकानं शेर झाले की दुसऱ्याला सव्वा शेर झालं तर ही जग दुनिया आहे आता.
सगळ्यांना कानका मिटवून घे म्हणलं मिटवून.
नाहीतर एकानं वाघ व्हायचं आणि एकानं लांडगा होऊन चालत नाही आता.
ए सगळं करेक्ट करून सगळं करेक्ट पैसे तरी सुद्धा तयार होत नाही.
आ हम्म
त्याला फक्त नुसतं पैसे काढून घ्यायचं असं आहे.
मला झोप आली पण आता डोळाचं तवदार.
बापू अभ्यास केला का?
होय म्हणा.
होय.
काय केलं? एक दोन एक दोन येतो बापूला आमच्या. बापू एक दोन म्हणून दावरा
आ
दाव घे.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा
अग तुला सांगितलंय का?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस वीस.
हा मला वाटलं एकोणीस पण चुकतोय काय गे, पण चुकला नाही. <laughs> मोरा एकवीस
एकवीस बावीस चोवीस पंचवीस सव्वीस चोवीस सत्तावीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस
चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस एकोणतीस
एकोणतीस तीस
नाही, येऊच येत होतं पण आता हे दोन तीन दिवस झालं गोठाण झालाय ती.
एकतीस एकतीस बत्तीस चौतीस तेहतीस पस्तीस छत्तीस अडतीस एकोणचाळीस
सदोतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस.
एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस एक्केचाळीस बेचाळीस.
तर तुमचं झालं का नाही जेवण सांगा. आमचं जेवण झालंय, आरामशीर आता हातरून करून बसलोय. आता झोपायचंय, जांभळ्या जांभळ्या लागले ते. सकाळी उठून अजून पसारा बाहेर जातोय का आतमध्ये राहतोय ह्याच्यासाठी मला तर लय टेन्शन आहे.
ए
आता रात्रभर झोप लागत नाही मला, अवघड गाणं झालंय.
तुला काय संबंध आहे इथं? सात बारा माझा आहे
काय समज सात बारा तिथं बोला की भावापाशी.
इथे यायचा घास आहे का त्याचा इथं?
हा नाही गाच यायला काय ते दुनियातच तिकडे आबाळातच राहत असेल, दरवाजा समोर आया.
हा त्याला काय माहिती हातात बांगड्या भरल्या त्या का?
हा नाही नाही भरले का भावापाशी दाखवा की हातात बांगड्या भरले त्या का काय भरलंय ती.